मी ज्ञानेश्वर देवराम बोराडे, प्रभाग क्रमांक एकोणावीस ब मधून उभा आहे. माझी निशाणी तुतारी आहे.
श- अ, तुम्ही राष्ट्रवादी पक्षाकडून शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाकडून या ठिकाणी नाशिक म- महानगरपालिकेमध्ये उमेदवारी करताय, तर तुमचे काय एकंदरीत अ, धोरणे किंवा तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून गेल्यानंतर तुमचे अ, तुम्ही काय असे प्रायोरिटी देणार आहे, कोणते कामं विकासाचे करणार आहेत?
मला नगरपालिकेत महानगरपालिकेत निवडून आल्यानंतर नगरसेवकाची व्याख्याच बदलायची आहे. नगरसेवक कसा असावा? नगरसेवक रात्रंदिवस जनतेला उपलब्ध असावा आणि जेव्हाही नगरसेवकाला एखाद्या व्यक्तीचा किंवा नागरिकाचा फोन येईल, त्यांनी तत्परतेने तिथं जाऊन त्याची समस्याचं निवारण करावं आणि जणू प्रभाग हा आपलं एक कुटुंबच आहे किंवा घर आहे असं समजून अशा पद्धतीने मला काम उभं करायचं आहे.
हं. तुम्ही जे अ, अ, तुम्ही जे उमेदवार अ, या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभे आहात, पण काही न- नगरपालिकेमध्ये खूप धनदांडगे असे पण उमेदवार उभे आहेत, तर सर्वसामान्याचे सर्व प्रश्न तुम्हाला मी बघतोय की इकडं जरा हा थोडासा अ, ग्रामीण एरिया वाटतोय, तर इकडचे विकास कामं कशा प्रकारे झाले, की इकडे निधी येतोय का, का सिटीमध्ये जास्त येतोय, याबद्दल काय माहिती आहे का तुम्हाला?
याच्यात निधी नगरसेवकांना आणताच आला नाही आणि इथं जे मोठ्या प्रमाणात कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीची कामच नाही झाली. ज्या पद्धतीने छोट्या छोट्या लोकांच्या गरजा आहे त्या खूप सहज पूर्ण होऊ शकतात, पण त्याच्यात लक्ष घातलं तर त्या पूर्ण होतील. यांनी कोणी लक्षच घातलं नाही, त्याच्यामुळं त्यांच्या समस्या सुटल्या नाही. प्रभागात भरपूर म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे. आता मी पंपिंग भागात हिंडलो तर तिकडे लोकांना अक्षरशः पाणीच येत नाही, तर ते छोटंसं आहे, त्याची पाईपलाईन बदलली किंवा तिथे एखादी जलकुंभ उभारला तर तो प्रश्न सुटू शकतो. तर त्याला जर यांनी प्रयत्न केले असते तर निश्चित तो प्रश्न मार्गी लागला असता. किंवा दुसरा असा प्रश्न आहे का आमच्या मळ्याकडे इकडं रस्त्याचा प्रश्न आहे, तिथं छोटासा प्रॉब्लेम आहे पण तो त्यांच्या ज्यांनी सॉल्व करता आला नाही. असे नवीन नवीन प्रश्न आहे ना मला सॉल्व करायचे आहे आणि एक प्रभागाचा विकास घडवून आणायचा.
तुमच्या प्रभागामध्ये आरोग्य सेवा कशा प्रकारच्या आहे? कोरोनामध्ये आपण आरोग्य व्यवस्था ढासळलेली आपण पाहिली, तुमच्या प्रभागामध्ये एकंदरीत कशी परिस्थिती त्याबद्दल?
आमच्या प्रभागात आरोग्य व्यवस्थाच नाही असं म्हणलं तरी चालेल. आता कुठंतरी तुटपुंजी व्यवस्था चालू झाली, एक छोट्याशा खोलीत आपला दवाखाना म्हणून त्यांनी चालू केला आहे, पण तिथे पण पाहिजे तशा सोयीसुविधा उपलब्ध नाही आहे. कधी वेळेवर डॉक्टर नसतात किंवा औषधाचा पुरवठा नसतो, असे अनेक प्रश्न आहे.
सातपूरमध्ये जशी अ, चाक चाकणमध्ये सॉरी मोठी एम I D C आहे आशिया खंडातली, तर तुमच्या सा सातपूरमध्ये नाशिकमध्ये देखील I think M I D C इथली इथलं स्थानिक रोजगारासाठी अ, ती अ, पुरेशी की अजून तुम्हाला काय तुमच्या प्रभागामध्ये रोजगार निर्मितीसाठी, एम्प्लॉयमेंट क्रिएशनसाठी काही अ, करण्याचं तुम्ही अ, नियोजन केलेलं आहे?
हो, रोजगाराच्या संधी भरपूर उपलब्ध आहे, पण त्याचा पाठपुरावा जर केला तर त्या निश्चितच त्याचा नागरिकांना फायदा होईल किंवा तरुणांना फायदा होईल. पण हे पाठपुरावाच करते नाही. आतापर्यंत मी आमचा शिंदे पळसे टोल नाका आहे, तर साधारण प्रश्न आहे तो शिंदे पळसे टोल नाका जर आमच्या गावातून गेलेला आहे, आमची घरं तुटलेली आहे, त्याच्यात आमची जागा गेलेली आहे, तर तो आमच्या गावाला फ्री झाला पाहिजे होता. पण तो यांनी कोणी प्रयत्नच केला नाही, त्याच्यामुळे तो फ्री नाही झाला. मी तर माझ्या माध्यमातून युनियनचं काम करीत असताना पंचेचाळीस गाड्यांना तो टोल नाका माझ्या माध्यमातून मी फ्री करून दिला. मग यांच्या ज्यांनी का फ्री होत नाही?
आता तुम्ही उमेदवारी करताय, पण तू
एक मिनटं, जे करणार आहे ते मीच करणार आहे म्हणून. परत शेवट एकच सांगेल, जे करणार ते मीच करणार आहे.
तुम्ही आता उमेदवारी करताय, तर या ठिकाणी तुम्हा तुम्ही राजकीय काय तुम्हाला अ, वारसा आहे किंवा अनुभव आहे? तुम्ही किती वर्षापासून सामाजिक किंवा राजकीय का काम करताय?
मी साधारण एकोणावीसशे ब्याण्णवपासून शिवसेना पक्षाचं काम करत होतो आणि त्या माध्यमातून मी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून भरपूर कामं केलेले आहे. सगळ्यात पहिले मी तरी माझी नागरिकांना, प्रभागातील नागरिकांना विनंती आहे का मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी करीत आहे आणि माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. माझा अनुक्रम नंबर आहे चार. तरी मला प्रभागातील नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करून मला महापालिकेत पाठवावी व आपली सेवा करण्याची संधी द्यावी, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.